नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लासलगाव, विंचूर, निफाड, चेन्नई आणि हैदराबाद येथील मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव. आणि मित्रांनो, लासलगाव, विंचूर आणि निफाड येथील आजचे पहिल्या सत्रातील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो कांदा बाजार भावात काय बदल आहेत, कांदा बाजार भाव पडले की मित्रांनो कांदा बाजार भावात तेजीचं वातावरण आहे, या सर्व विषयांवर मित्रांनो चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही करणार आहोत. आणि मित्रांनो, कांदा बाजार भाव हे जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहेत की येणाऱ्या 20 मार्चपर्यंत टिकून राहतील का? तर मित्रांनो, यावरही आपण व्हिडिओच्या शेवटी चर्चाही करणार आहोत. म्हणून मित्रांनो व्हिडिओ स्किप हा मित्रांनो करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर आपण पाहणार आहोत सर्वप्रथम लासलगाव. लासलगाव गावला आज मित्रांनो उन्हाळ कांदा आणि जो लाल कांदा अशा दोन्हीही मिळून सुमारे 532 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे. जो लाल कांदा आहे या लाल कांद्याच्या 379 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. आणि मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2401 रुपया, तर सरासरी हा मित्रांनो 2250 रुपये एवढा दर आज मित्रांनो मिळाला आहे. त्यानंतर जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याच्या 153 कांदा गाड्या ह्या मित्रांनो आज लासलगावला दाखल झाल्या. उन्हाळ कांद्याला आज मित्रांनो कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2480 रुपये, तर सरासरी हा मित्रांनो 2300 रुपये एवढा दर आपल्याला आज लासलगावला उन्हाळ कांद्याला पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, आपल्याला कांदा बाजार भावात हे मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो 294 कांदा गाड्यांची आवक ही उन्हाळ आणि लाल अशा दोन्ही मिळून दाखल झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या 70 गाड्या ह्या मित्रांनो विंचूरला दाखल झाल्या आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1700 रुपये, जास्तीत जास्त 2390 रुपये आणि सरासरी हा मित्रांनो 2250 रुपये एवढा दर मिळाला. आणि मित्रांनो त्यासोबतच लाल कांद्याच्या 224 कांदा गाड्या दाखल झाल्या आणि या लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2526 आणि सरासरी हा मित्रांनो 2300 रुपये एवढा दर आज विंचूर येथे कांदा बाजार भावाला मिळाला आहे. मित्रांनो, आज विंचूरला उन्हाळ कांद्यापेक्षा लाल कांद्याला जास्तीचा बाजारभाव हा आज मिळत आहे.
यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज उन्हाळ कांदा आणि लाल कांदा अशा दोन्हीही मिळून 156 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो पहिल्या सत्रात दाखल झालेली आहे. लाल कांद्याला कमीत कमी 1100 रुपये आणि जास्तीत जास्त 2390 आणि मित्रांनो सरासरी हा 2275 रुपये एवढा दर मिळाला. आणि जो उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1991 रुपये, जास्तीत जास्त 2300 रुपये आणि सरासरी हा मित्रांनो 2275 रुपये एवढा दर आज निफाड येथे कांदा बाजार भावाला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला आज 60 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि कांदा बाजार भावात मित्रांनो मोठी घसरण ही आज चेन्नईला झालेली आहे. मित्रांनो चेन्नईला जो फुल बिग साईज कांदा होता हा 2700 ते मित्रांनो 2800 रुपये, मुक्कल कांदा 2600 रुपयापासून 2700 रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो 2400 रुपयापासून 2600 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे विकला आहे. मित्रांनो चेन्नईला मागील जर मित्रांनो आपण 2-3 दिवसाच्या याच्यात जर बघितलं तर मित्रांनो सुमारे 500 ते 600 रुपयांची घसरण आज ही मित्रांनो चेन्नईला झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैदराबाद. हैदराबादला आज सुमारे 75 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आणि आज हैदराबादला एखादा लॉट हा 2800 रुपये, सुपर बिग साईज कांदा हा 2400 रुपयापासून 2600 रुपये आणि जो मुक्कल कांदा आहे हा मित्रांनो 2100 रुपयापासून 2300 रुपये आणि मीडियम कांदा हा मित्रांनो 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकला गेलेला आहे. मित्रांनो आज दक्षिण भारतात कांदा बाजार भावात घसरण ही झालेली आहे. तर मित्रांनो हे होते आजचे कांदा बाजार भाव. बाकी मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची अशी कमेंट आहे की 20 तारखेपर्यंत हे कांदा बाजार भाव टिकून राहतील का? मित्रांनो बघा, कांदा बाजारभाव टिकवणं आता संपूर्णपणे जे कांदा आपले जे मित्रांनो उन्हाळा कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यावर आहे. मित्रांनो बघा, लाल कांद्याची आवक ही आता रोज मित्रांनो कमी होत चाललेली आहे आणि आपल्याला अशा बऱ्याचशा कमेंट्सही येत आहेत शेतकऱ्यांच्या आणि मित्रांनो शेतकरी आपल्याला सांगत आहेत की आमचा कांदा आता 20 मार्च नंतर दाखल होईल, आमच्याकडचा लाल कांदा आता संपलाय. म्हणून मित्रांनो जवळपास जर आपण पकडलं तर 20 मार्चपर्यंत कांदा बाजार भावाला जास्त काही धोका नाही असं मित्रांनो सध्याची परिस्थिती आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट्सवरून आपल्याला कळत आहे. म्हणून मित्रांनो आता जे मित्रांनो उन्हाळ कांद्याचे जे उन्हाळ कांदा जो आता मित्रांनो शेतकऱ्यांचा निघणार आहे, तर मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओपासून हे सांगत आहे की आपला उन्हाळ कांदा काढायची घाई करू नका, उन्हाळ कांद्याला पूर्ण दिवस होऊ द्या आणि तो झाल्यानंतर त्याला मित्रांनो चांगल्या प्रकारे सुकू द्या आणि मित्रांनो नंतरच आपल्या उन्हाळ कांद्याची काढणी करा. अशा प्रकारे जर मित्रांनो आपण काढणी केली आणि जर आपण विक्रीचं योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपल्या उन्हाळ कांद्याला चांगला बाजारभाव येणाऱ्या काळात मार्च महिना असो मित्रांनो की एप्रिल महिना असो की मित्रांनो मे महिना असो, या संपूर्ण कालावधीत आपल्याला आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव हा मिळणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्ही आपल्या भागातील कांद्याची माहिती, आपला जो लाल कांदा आहे, आपला जो उन्हाळ कांदा आहे, तुमचा लाल कांदा, तुमच्या भागातील लाल कांदा हा मित्रांनो किती तारखेपर्यंत चालणार आहे, तुमच्या भागातील उन्हाळ कांद्याची आवक कधीपासून सुरू होणार आहे किंवा मित्रांनो यापूर्वी जर ते झाली असेल तर आणखी किती दिवस चालणार आहे, किती टक्के तुमच्या भागात हा मित्रांनो उन्हाळ कांदा आणखी मित्रांनो शिल्लक आहे, या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती आपल्या कमेंटद्वारे मित्रांनो जरूर कळवा. मित्रांनो, तुम्ही दिलेली माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन शेतकऱ्यांकडे पोहोचवणार आहे, जेणेकरून मित्रांनो बाकी शेतकरीही आपल्या उन्हाळ कांद्याच्या विक्रीचं चांगलं मित्रांनो नियोजन करतील आणि मित्रांनो त्याद्वारे आपली जे बाजार समितीमधली जी मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक आहे ही मित्रांनो कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होणार आहे आणि जेणेकरून आपल्या सर्व उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव हा मित्रांनो मिळणार आहे. बाकी मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आपल्या अधिकाधिक जे मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडे हा मित्रांनो आपला व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.